नमस्कार सर्वांना, मी दिनेश पावरा सर, विद्याश्रम स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक केंद्र लोणखेडाचे संचालक आणि संस्थापक, VIDYASHRAM ACADEMY LONKHEDA या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो, सत्कार करतो आणि सन्मान करतो. मागचा जो व्हिडिओ बनवला होता मी युवा संदर्भात असलेला, की युवा सध्या आत्महत्या करतायत किंवा व्यसनाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे किंवा व्यसनामध्ये गुरफटून जात आहे, त्या युवांना थोडीशी दिशा देण्याचा माझा प्रयत्न होता प्रामाणिक. त्याच्यामध्ये भरपूर जणांचे कॉमेंट्स किंवा त्यांचे कॉल्स किंवा त्यांचा जो रिप्लाय आहे, या रिप्लायनं त्यांच्या प्रतिसादानं मी हरवून गेलो. मग त्या दृष्टिकोनातनं मी हा दुसरा व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न असेल किंवा विद्याश्रम अकॅडमी या केंद्राचा नेमका उद्देश काय असणार आहे तो मी तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. तर भरपूर जणांना असा गैरसमज होतो आहे की विद्याश्रम अकॅडमी ही फक्त सरकारी नोकरीमध्ये प्राप्त करण्यासाठी युवांना गाईड करते आहे. हा काहीकांचा गैरसमज आहे की आपण मी ज्या समाजामधनं येतो, ज्या जिल्ह्यामधनं येतो, तो नंदुरबार जिल्हा ज्या समाजामधनं येतो, जो एकदम ट्रायबल आदिवासी समाज जो पण आहे, त्या समाजामधलं शिक्षण असेल किंवा त्या समाजामध्ये जो रोजगार रोजगाराचं प्रमाण असेल किंवा त्या ठिकाणचं असलेली जी युवा आहे त्यांना दिशा न भेटण्याचं काही कारणं आहेत, त्याच्यावर मला काम करायचं होतं, म्हणून मी हे केंद्र चालू केलं आहे. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी मी प्रशासनामध्ये पाठवू शकलो आणि किंवा त्यांची स्वप्न पूर्ण करू शकलो, एक समाधान आहेतच. बट दुसरं मला हा ही खंत पण वाटते की आपला जो सध्या जो युवा पिढी आहे ती कुठंतरी गुरफटली जाते आहे. त्या युवांना मला काहीतरी दिशा देण्याची माझी भूमिका त्यांच्या आयुष्यामध्ये असेल तर शेवटी मलासुद्धा एक समाधान भेटणार आहे. व्यसन असेल किंवा सध्याचं जे शिक्षण असेल किंवा रोजगार असेल, भरपूर असे मुद्दे आहेत, पण या युवांची जी ताकद आहे त्यांचा कुठंतरी चांगला उपयोग आपण करून घेतला पाहिजे, म्हणून मी हे केंद्र चालू केलं आहे. ज्यावेळेस आपण युवा असतो, डिप्रेशनमध्ये जातो, तेव्हा आपल्याला कुठंही पर्याय दिसत नाही. एक सगळ्यात मोठं एक व्यसन आहे तो म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे. त्या प त्याच्यापासनं युवा सध्या बाहेर गुरफटू जागत गुरफटला जातो आहे. दुसरं म्हणजे एक आहे की मोबाईलमध्ये असे भरपूर गेम्स वगैरे आहे, पबजीस असेल म्हणा, मला काही जास्त कळत नाही याच्या बाबतीत, किंवा इंस्टाग्राम ग्राम्स असेल किंवा यूट्यूब असेल किंवा असं आहे, जो त्याच्यामध्ये गुरफटला जातो आणि दिवसाचे सात ते आठ तास त्याच्यामध्ये घालून देतो आहे. मग स्वतः डेव्हलप कसं काय होणार आहे? पहिलं एक वाचन एक संस्कृती होती, एकमेकाशी आपण बोलत होतो म्हणा, पण आज पोरगा आईवडिलांशी बोलत नाही आहे किंवा एक भाऊ भाऊसोबत बोलत नाही आहे किंवा एखाद्या वेळेस जे रिलेशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक तफावत आढळते, दुरावा आढळतो आहे. त्याच्यामध्ये काहीतरी सोल्युशन करता येणार का? किंवा ही जी मंडळी आहे कुठेतरी गुरफटली जाते, संगत वाईट भेटते आहे आणि व्यसनीच्या नादी लागून कुठेतरी एखादा क्राईम घडतो आणि त्याचा परिणाम हा संपूर्ण कुटुंबावर होतो. त्याच्यासाठी शेवटी परिणाम आईवडिलांनाच भोगावे लागतात. त्यामुळे युवांना, हां, मी एक मानणार की युवा पूर्णतः दोषी नाही आहे, त्याच्यासाठी वातावरण दूषित आहे. एकदा वातावरण जर का कधी क्लीन झालं तर मला वाटतं युवा दोषी नाही आहे, तो वयाचा दोष आहे, व्यक्तीचा नाही, या मताचा मी आहे. म्हणून त्या युवांना आपण गाईड करणार असू तर त्याच्या पद्धतीने आपल्या आपण आपल्या पद्धतीने त्यांना काहीतरी गाईड गाईड केलं तर तो व्यक्ती कुठेतरी गुरफटणार नाही, त्याच्यासाठी तो एक लाईनमध्ये राहणार आहे. त्याच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे शिक्षण.
नंदुरबार भरपूर ठिकाणी बघताना नंदुरबारचं शिक्षण एकदम ग्रामीण लेवलला आहे. एकदम सगळ्यात नंदुरबारमध्ये, आपलं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नंदुरबारचं शिक्षण पद्धती एकदम छोटी आहे किंवा एकदम मागास आहे. ही जी गोष्ट मी ऐकतो तेव्हा कुठेतरी मनाला खंत लागून जाते किंवा हृदयाला एक टाचणी बोचते की नंदुरबार जिल्हा जो पण आहे आदिवासींचा जिल्हा असा मानला जातो जरूर, पण शिक्षणामध्ये पुढं गेल्यानंतरच समाज पुढं जाणार हे पण त्रिवार सत्य आहे. आता कुठंतरी हे पोरं चांगल्या पद्धतीने पुढे जात आहेत, कुठंतरी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये फ्लो होत आहेत. फक्त सरकारी नोकरीमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रगती होणार नाही आहे. एखादा पोरगा रनिंग करत असेल तर त्या ठिकाणी रनिंग चांगल्या पद्धतीने करावे, एखादा कबड्डी खेळत असेल, क्रिकेट खेळत असेल किंवा ॲथलीट्स असेल किंवा भालाफेक असेल, अशी भरपूर काही काही क्वालिटी या गरीब विद्यार्थ्यामध्ये आहे, आदिवासी विद्यार्थ्यामध्ये आहे. त्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव भेटला पाहिजे, नंतरच हा समाज कुठेतरी पुढे जाणार आहे. याच पद्धतीने दुसरं आहे आपले जे आई वडील आहे त्यांची पण भूमिका की पोरगं लहान असतानाच त्याच्यातरी काहीतरी संस्कार टाकावे लागणार आहे, मोठं झाल्यानंतर ते आपलं ऐकणार नाही. एक महत्त्वाचं आहे की एका आईचा फोन होता, मी त्यांच्याशी बोललो होतो तेव्हा ते त्या आई आहे ना मा फोनवर बोलताना रडल्या की माझा पोरगा आहे माझा ऐकत नाही, असे जी पोरं आहेत की जी जी पिणारे आहे, व्यसनी आहे, त्यांच्या नादी लागतो आहे आणि आपलं माझं एकुलतं एक पोरगा आहे. तर सर मला मास्तर म्हटलं की मास्तर माझ्या पोराला काहीतरी मी तुम्ही सांगा, काहीतरी शिकवा, काहीतरी करा करायला. मला खरंच खूप वाईट वाटलं. मग त्या माऊलींच्या डोळ्यामधले जे अश्रू आहे ते मला कुठंतरी काहीतरी जबाबदारी देऊन जातात. म्हणून अशा युवांना कुठंतरी दिशा देण्याचं हे केंद्र विद्याश्रम अकॅडमी आहे. भरपूर जणांना असं वाटतं की पैसा कमवण्याचा एक धंदा टाकलेला तर नाहीच आहे. मी असेल किंवा माझी टीम असेल किंवा माझं वय बघून कोणाला वाटत नाही आहे, पण आमचा जो उद्देश आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के आमचा पूर्णतः विश्वास असेल, प्रामाणिक असो की आमच्या विजनमध्ये एक दिवस असेल शिक्षण क्षेत्रामध्येच मी हा शिक्षण क्षेत्रच का निवडतो आहे, का मला असं वाटतं की शिक्षण एकमेव क्षेत्र आहे जे समाजाला थोडीशी दिशा देण्याचं काम करणार आहे. म्हणून प्रत्येक युवा आहे, आता छोटी पोरं आहेत त्यांना आश्रमशाळेमध्ये पोरं घुसलेले, पण तिकडची शिक्षण पद्धती आपण पाहिली पाहिजे. नंतर आपलं पुढचं शिक्षण हॉस्टेलमध्ये राहून होतं, तर हॉस्टेलची सिस्टीम आपण कुठेतरी पाहिली पाहिजे. नंतर कॉलेजेसमध्ये असेल, कारण आश्रमशाळाच आपला पाया आहे. आश्रमशाळामध्ये शिक्षण पद्धती चांगली किंवा शिक्षण चांगलं नाही भेटलं तर हॉस्टेल पुढचं अकरावी बारावीला किंवा ग्रॅज्युएशन पी जीला किंवा एम बी बी एस एम यांचे नीट्स वगैरे एक्झाम्स असतात किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये तो पोरगा कुठंतरी मागं पडून जातो. मला स्वतःला या पोरांना टीचिंग करताना एवढ्या अडचणी येतात, म्हणजे पोरांचं बिचाऱ्यांचं काहीच दोष नाही आहे, पण त्यांचं बेसिक एकदम जे बेसिक आहे तेच पक्कं नाही आहे. मग त्या पोरांना बेसिक चांगल्या पद्धतीने जर कधी भेटलं असतं तर ही पोरं कुठंतरी पुढे गेली असते. म्हणून सांगतो की तुम्ही तुमच्या पद्धतीने प्लॅन करा आणि अभ्यासाच्या किंवा एखाद्या दूषित वातावरणात गुरफटण्यापेक्षा आपलं अस्तित्व बना. आपण जर कधी सुधारलो तर पिढी सुधरेल, आपण जर कधी चांगलं काम केलं तर पुढे पिढीसाठी काहीतरी मार्गदर्शक ठरणार आहे, किंवा आपण जर कधी नालायक निघालो तर आपली पिढीही नालायक निघणार आहे. म्हणून व्यसनाच्या नादी लागू नका किंवा वाईट संगत असेल त्याच्या नादीही नका लागा. शेवटी आईवडिलांना आपल्यालाच बघावं लागणार आहे.
दुसरे कोणतेही मित्र आपल्या आईवडिलांना पोसायला काही येणार नाही आहे. आपली फॅमिलीची जबाबदारी आपली आहे, आपल्या कुटुंबाची जबाबदारी उपल आपली आहे, आपल्या संपूर्ण नंदुरबारची जबाबदारी आपली आहे किंवा आपल्या महाराष्ट्राची जबाबदारी आपली आहे. आपण जर आपल्या चांगल्या पद्धतीने वागलो तर आपलं सुसंस्कृत महाराष्ट्र नंदुरबार असेल किंवा आपला जो तालुका आहे चांगल्या पद्धतीने राहणार आहे. म्हणून या तुम्ही जे रिप्लाय दिलेले, जो व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेला जो विचार आहे किंवा माझा जो विचार आहे त्यांना प्रत्युत्तर म्हणून खूप चांगला मला रिप्लाय भेटला, याचं एक समाधान आहे की मी जे पण व्हिडिओ आहे हा टीकाटिप्पणी राहत राहणार आहे, त्यामध्ये दुमत नाही आहे. पण मी माझं जे मत मांडलं ते प्रामाणिक आहे, याच्यामध्ये कुठंतरी एक कुठंतरी मनामध्ये काही डाऊट किंवा शंकाच नाही आहे. मी जे काम करतो आहे ते प्रामाणिक आहे आणि हे जी अकॅडमी आहे विद्याश्रम ही माझ्या मुलीच्या नावानं चालू केलेली एक संस्था आहे जी भविष्यात किंवा आता युवांना दिशा देईल आणि भविष्यामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीने एक रस्ता किंवा विजन चांगल्या पद्धतीने त्यांना दिशा देण्याचंही काम करणार आहे सदैव. त्याबद्दल सगळ्यांचं मी धन्यवाद करतो, थांबतो. Thank you.